आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. चिमूर तालुक्यातील खानगाव या ठिकाणी सावरी, गुजगव्हाण, खानगाव या तीन गावांचा समावेश या साजामध्ये आहे आणि नव्याने चिमूर तालुक्यातील उत्कृष्ट अशी इमारत खानगाव ग्राम महसूल कार्यालयाचे बांधकाम करण्यात आले. त्यामुळे या ग्रामविकास महसूल कार्यालयाचे उद्घाटन उपविभागीय अधिकारी चिमूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीधर राजमाने, तहसीलदार साहेब चिमूर, कार्यक्रमाचे उद्घाटक श्री किशोर घाडगे, उपविभागीय अधिकारी चिमूर, प्रमुख उपस्थिती पाहुणे खानगाव सरपंच अर्चनाताई रामटेके, सावरी ग्रामपंचायत सरपंच श्री लोकनाथ रामटेके, या कार्यक्रमाचे आयोजक श्री प्रसादजी घोडघासे, तलाठी खानगाव ग्रामविकास महसूल कार्यालय तलाठी. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते.
चिराफुले जीवन जगण्याची खरी मोज काय आहे तुला कौशिक. माननीय गोडवासे साहेबांनी या म्हणीप्रमाणे प्रत्येक तळागाळातील कुठलाही शेतकरी असो, महिला असो की पुरुष असो, किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारचा पक्षपात न करता प्रामाणिकपणे अविरतपणे आपलं कार्य चालू ठेवलं. कुठल्याही प्रकारची तक्रार अजूनपर्यंत आपल्या सावरी किंवा खानगाव, मी तर सावरीचा सरपंच आहे, परंतु गोडगासे साहेबांनी माझं काम अडवलं किंवा माझं असं काम केलं किंवा तसं, अजूनपर्यंत मला आयुष्यात भला अधिकाऱ्याच्या तक्रारी येत असतील, परंतु त्यांचे एक प्रामाणिक वर्ग असल्यामुळे अशा प्रकारची मला कधीही तक्रार आली. आणि खरंच अविरतपणे आमच्या गावात तुम्ही एवढा चांगलं काम केलं. आता माननीय बंडीभाऊ
याची दुरुस्ती झालेली नव्हती किंवा नवीन बांधकाम झालेलं नव्हतं, परंतु आपल्या चिमूर विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार महोदय भांगडिया साहेब यांनी ही गोष्ट खूप चांगल्या प्रकारे मनावर घेतली. त्यासाठी लागणारा जो आर्थिक निधी आहे तो शासनाकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्या प्रयत्नातून शासनाकडून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये या कामासाठी निधी प्राप्त करून त्यांनी दिलेला आहे. मी म्हणेल की त्यांचं खूप मोठं योगदान आणि श्रेय ह्या चिमूर तालुक्यातील ह्या कामासाठी निश्चितच आहे असं मला म्हणायला हरकत नाही. त्यानुसार आज ह्या खनगाव तलाठी ग्राम महसूल इमारतीचं जे कामकाज झालेलं आहे ते जर त्याचा दर्जा आणि ते कामकाज पाहिलं तर निश्चितपणे खूप चांगलं काम झालेलं आहे. अनेक वर्षासाठी ही इमारत राहणार आहे आणि या स्थान
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश मेश्राम, चंद्रपूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.